Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. कोळी समाजाच्या प्रश्नासाठी निर्णायक पाऊल, आमदार पडळकर व गीतांजली कोळी यांची मुख्यमंत्र्यांशी भेट. कोळी समाजाच्या दीर्घकालीन प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आजचा दिवस अत्यंत ऐतिहासिक ठरला आहे. महाराष्ट्रातील आदिवासी टोकरे कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी आणि समाजाच्या न्याय हक्कासाठी आज मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेण्यात आली. ही भेट आमदार श्री गोपीचंद पडळकर यांच्या पुढाकाराने व गीतांजलीताई कोळी यांच्या नेतृत्वाखाली झाली. गेल्या अनेक वर्षापासून कोळी समाज विविध प्रशासनिक अडचणींना आणि अन्यायाला सामोरे जात आहे. याच पार्श्वभूमीवर आज माननीय गीतांजलीताई कोळी यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासमोर समाजाच्या समस्या मांडत स्पष्ट शब्दात विनंती केली की कोळी समाजावर होणारा अन्याय थांबवावा आणि आमच्या न्याय मागण्यांना मान्यता द्यावी. आम्हाला तुमच्यावर विश्वास आहे की तुमच्या हस्ते आमचे प्रश्न मार्गी लागतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या मागण्यांवर सकारात्मक प्रतिसाद दिला असून संबंधित बाबीचा तातडीने आढावा घेऊन कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले आहे. ही भेट आणि त्यातून निर्माण झालेली आशा समाजासाठी एक नवा अध्याय ठरू शकतो. विशेष म्हणजे दिनांक 15 फेब्रुवारी 2023 रोजी धुळे येथे झालेल्या कोळी समाजाच्या मोर्चात देखील आमदार पडळकर स्वतः सहभागी झाले होते. त्यांच्या नेतृत्वात आजवर कोळी समाजाच्या हक्कासाठी अनेकदा आवाज उठवला गेला आहे. या महत्त्वपूर्ण घडामोडीनंतर कोळी समाजात समाधान आणि आशेचे वातावरण आहे. कोळी समाजाच्या विविध पोट जमातीच्या वतीने मुख्यमंत्री फडणवीस आणि आमदार गोपीचंद पडळकर यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करण्यात येत आहेत. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.